Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jamner तालुक्यातील रांजणी गावात विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी काही वाद झाला आणि या वादानंतर मारहाण करणाऱ्यांविरुद्ध रांजणी गावातील काही महिलांनी फत्तेपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊनही कारवाई न झाल्याने तक्रारदार महिला संगीता मगरे यांच्यासह इतर महिला थेट जळगाव SP office येथे जात पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. तक्रार दाखल करूनही फत्तेपूर पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांवर कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप केलाय. मात्र कारवाई होत नसल्याने मारहाण करणारे गावात फिरत असून तक्रार मागे घेण्यासाठी ते दबाव टाकत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आपण आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी या महिलांनी दिला आहे.
सांगितलं, कारवाई होईल त्याच्यामध्ये, तुम्हाला पण सांगितलं जाईल. हा? तुमच्या समोरच केला की नाही मी फोन केला की नाही?
आज जर समजा 10 दिवस झाले तर 10 दिवस झाले.
मी स्वतः त्याचा फॉलो ओके.
10 दिवस झाले.
असं काय आरोपीलाच करावं लागतं. व्यवस्थित घेऊन जा. कुणी आणलंय? कुणी आणलंय लेडीजला?